मित्रांनो नमस्कार, मी Ram Tayade आपलं Ram Tayade's Passion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक shorttricks बघणार आहोत की जी तुम्ही कोणत्याही अंकासाठी जर का अप्लाय करून बघितली, दोन अंकी अंकासाठी, कोणत्याही दोन अंकी अंकासाठी जर का अप्लाय करून बघितली तर त्याचं उत्तर हे बरोबर येईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही. आता आपण दोन अंकी अंकांचा जर का आपल्याला वर्ग काढायचा असेल तर तो कशा पद्धतीने काढायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये मी इथं दोन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढावा यासाठी काही नियम दिलेले आहे. या नियमाचं अनुकरण करून आपल्याला वर्ग काढता येतो. पहिला नियम दिलेला आहे, दिलेल्या संख्येमधील दोन्ही अंकाचा वर्ग लिहून घ्यावा. तर आता समजून घ्या, आपल्याला जर का 43चा Square काढायचा असेल, ठीक आहे, तर ह्या 43चा पहिले काय दिलेल्या संख्येमधील दोन्ही अंकांचा वर्ग लिहून घ्यावा. म्हणजे काय की ह्या 4चा आणि ह्या 3चा वर्ग लिहून घ्यायचा आहे आपल्याला. तर 4चा वर्ग किती होतो? 16 आणि 3चा वर्ग किती होतो? 9 होतो. सेकंड रूल काय, दुसऱ्या अंकाचा वर्ग हा एक अंकी असेल तर अगोदर 0 लावावा. आता दुसरा अंक कोणता आहे आपला? 3 आहे. 3चा वर्ग ज्यावेळेस आपण कॅल्क्युलेट करतो तर त्यावेळेस 3चा वर्ग हा 9 येतो, परंतु हा 9 हा एक सिंगल डिजिट आहे, म्हणून आपण लिहित असताना इथं त्याच्या अगोदर 0 लावायचा आहे आपल्याला, म्हणून आपण इथं 0 आणि 9 असं लिहिणार. ठीक आहे. नंतरचा रूल काय की तिन्ही अंकाचा गुणाकार करून तो वरील दोन नियम वापरून आलेल्या संख्येमध्ये ऍड करावा. आता तिन्ही अंक कोणते, तर हा 4, 3 आणि हा जो Square मध्ये आपण जो 2 लिहिलेला आहे याचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे काय, 4 × 3 × 2 याचा जो गुणाकार असेल तो इथं आपल्याला ऍड करायचा आहे. 4 त्रिक 12, 12 दुनी 24. आता 24 आपल्याला ऍड करायचे आहे, परंतु ऍड करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की पहिला अंक सोडून ते आलेला जो गुणाकार असेल तो आपल्याला लिहायचा आहे. मग पहिला अंक हा 9 आहे, हा अंक सोडून द्यायचा. इथं आपण 24 लिहूया. आता याची ऍडिशन करायची, 9 0 4 4, 6 + 2 8 आणि 1 1, 1849. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही संख्येचा जर का वर्ग काढायचा असेल दोन अंकी संख्येचा, तर आपण ह्या पद्धतीने जर काढली तर तुमचं उत्तर चुकणार नाही. बाकी shorttricks प्रमाणे ही shorttricks तुमची फेल होणार नाही याची माझ्याकडून तुम्हाला 100% गॅरंटी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर बाकी विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये मला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.